उद्धव ठाकरेंनी मागच्या महिन्यात सुडाची भाषा केली हे तुम्हाला आठवतंय का? त्यांना महानगरपालिका निवडणुकीत विधानसभा निवडणुकीच्या पराभवाचा सूड हवाय. एकनाथ शिंदे यांनी उठाव करून पक्ष फोडला, याचा सूड त्यांना हवाय. म्हणूनच ते आता त्यांच्या कार्यकर्त्यांना पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण यामुळे काय होणार? एक मुरब्बी राजकारणी पराभवानंतर आत्मचिंतन करतो आणि नव्याने रणनीती आखतो, असं उद्धव ठाकरे करताना दिसत नाहीये. कारण स्पष्ट आहे, ते मुरब्बी राजकारणी नाहीत, ते अपघाताने राजकारणी झालेले आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची भाषा ही मतदारांचा अपमान करणारी आहे हे त्यांना कोणीच समजावून सांगत नाही आणि ऐकणार कोण असाही प्रश्न आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे स्वतःच आपल्या गटाला समुद्रात बुडवणार की काय असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. त्यावरच आज आपण बोलूया. शिवाय उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाला काय दिलं या प्रश्नाचाही थोडक्यात आढावा घेऊ. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मराठी माणूस आणि उद्धव ठाकरे हे समीकरण आता बिघडणार या प्रश्नाचं विश्लेषणात्मक उत्तर तुम्हाला आम्ही देणार आहोत. कृपया तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय भविष्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही बघत आहात Gheun Taak हे चॅनल. uddhav thackeray बिथरलेले आहेत, त्यांचे नेते सुद्धा बिथरलेत. ताजं उदाहरण आहे नीलम गोऱ्हे यांचं. ज्या भाषेत संजय राऊत बोलले ती भाषा एका संपादकाला शोभणारी आहे असं मला वाटत नाही. एका महिला नेत्याच्या बाबतीत अशी भाषा करणं त्यांना कोणी शिकवलं हाच मुळी प्रश्न आहे. असो, तर मी सांगत होते उद्धव ठाकरे स्वतःच त्यांच्या पक्षाला बुडवणार. कसं ते पहा. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं ते कशाच्या जोरावर तुम्हाला माहिती आहे. काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांच्या जोरावर त्यांना ही मतं मिळालेली होती. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निकालांचा कित्ता गिरवला जाईल आणि आपलं सरकार येईल, आपण मुख्यमंत्री बनू आणि मग एकनाथ शिंदेंना त्यांनी केलेल्या उठावाची शिक्षा देऊ असं स्वप्न त्यांनी रंगवलं, पण ते भंगलं. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला तब्बल 57 जागा मिळाल्या. आता मतदारांनीच ठरवलं की खरी shivsena कोणती हे माहिती असून सुद्धा त्यांनी शिंदेंना गद्दार, सूड अशी भाषा करायला सुरुवात केली. हे करताना आपण मतदारांचा अपमान करतोय याची त्यांना जाणीव सुद्धा होत नाही. शिंदेंना विजयी करण्याचा निर्णय हा मतदारांचा होता, ठाकरेंचा किंवा शिंदेंचा नाही. मग असं असताना ठाकरे गट कायम शिंदे गटावर का आरोप करतोय? मला सांगा, जर आपल्याला एखाद्या परीक्षेत कमी मार्क्स मिळाले किंवा आपण नापास झालो तर आपण काय करतो? त्याची कारणं शोधतो आणि नव्याने अभ्यासाला लागतो. इथे ठाकरे तर कमी मार्क पडले हे मान्यच करायला तयार नाहीयेत, मग आत्मपरीक्षण काय करणार?
ज्या मराठी माणसाच्या भल्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला त्यालाच त्यांनी दूर लोटलेलं होतं. नुकतीच पक्षातून हकालपट्टी झालेले किशोर तिवारी यांनी सुद्धा त्यावर नेमकं बोट ठेवलेलं आहे. बांगलादेशी मतांमुळे वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे निवडून येणार आहेत आणि त्यामुळे मायनॉरिटीजच्या विरोधात बोलायचं नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्याचा आरोप तिवारींनी केलेला होता. तसंच आपला पूर्ण पक्ष आणि संपूर्ण यंत्रणा ही वरुण आणि आदित्यला निवडून आणण्यासाठी वापरली हे त्यांच्याच गटातले लोक म्हणतात. असं असताना त्यांना विधानसभेत फक्त 20 जागा मिळाल्या, त्यात त्यांना मतदान करणाऱ्यांची काय चूक? मराठी माणसाला अव्हेरलं, त्याला दूर लोटलं, म्हणूनच त्यांना फटका बसला. बरं, त्यांनी मराठी माणसाला काय दिलं? गेली कित्येक वर्ष महानगरपालिका त्यांच्या ताब्यात होती. सलग 7.5 वर्ष ते राज्यात सत्तेत होते, तरी सुद्धा त्यांना चाळकरी मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर जाण्यापासून रोखता आलं नाही. हा चाळकरी मराठी माणूस मुंबई बाहेर का गेला? तो त्यांचा मतदार होता ना, मग त्यांनी मुंबईतच राहावं यासाठी ठाकरेंनी काय प्रयत्न केले? दहीहंडी, शिवजयंती, गणेश उत्सव यामध्ये नाचण्यासाठी मराठी माणसाचा वापर केला गेला. बस, फक्त भावनेनेच राजकारण करून मतांची तुंबडी भरण्याचा प्रताप त्यांनी केलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी किमान ते मुख्यमंत्री असताना त्यांनी बीडीडी चाळीचा विषय तरी मार्गी लावला. ठाकरेंना तर तेही जमलं नाही. निवडणुकीत पराभव झाला म्हणून आदळ आपट करण्यात काय अर्थ आहे? गद्दार, निष्ठावंत, धमन्यांमधलं सळसळतं रक्त, खोके हेच किती काळ गिरवत राहणार? पुढची लढाई लढण्यासाठी जी तयारी करावी लागते ती कधी करणार? निवडणूक जिंकण्यासाठी आधुनिकतेची कास धरावी लागेल. डेटा मॅनेजमेंट हा प्रकार आता रूढ झालेला आहे, पण त्यावर ठाकरे गटाचा विश्वासच नाही. समाज माध्यमांचा योग्य वापर करायला शिकलं पाहिजे, पण हम करे सो कायदा या भावनेने काम सुरू आहे. कार्यकर्त्याला नेमकं काय हवंय, त्याला काय संदेश द्यायचा, त्याला पक्षाशी जोडून कसं ठेवायचं यावर कोणताही विचार झालेला नाही. त्यामुळेच मी म्हणते की ठाकरे स्वतःच आपला पक्ष बुडवायला निघालेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनिल देसाई, संजय राऊत, अनिल परब, सुभाष देसाई, मिलिंद नार्वेकर यांच्या कुवतीची त्यांना कल्पना आली, तरी सुद्धा त्यांनी काहीच निर्णय घेतले नाहीत. पक्षाचं पुनर्गठन केलं नाही, पक्षाला नवा चेहरा नाही दिला. हा अडेलतट्टूपणाच त्यांच्या अंगलट आला होता आणि येत्या महानगरपालिका निवडणुकीत तर त्याचा आणखीन फटका त्यांना बसणार आहे. एक सांगते, मला जेवढं राजकारण कळतं त्यातून मी तुम्हाला सांगते, राजकारणात गरज महत्वाची असते. आता भाजपाला ना ठाकरेंच्या गटात रस आहे ना काँग्रेस फोडण्यात. महायुतीकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे महायुतीला आता कोणाचीही गरज नाही. पुढची 5 वर्ष ठाकरेंना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करण्याचा वेळ आहे. ही संधी त्यांनी दवडली तर त्यांचा पक्ष बुडालाच म्हणून समजा. मी खरं सांगते की नाही? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.